नमस्कार मंडळी, आपल्या Agri Kitchen तुमचे स्वागत आहे. याआधी मी मुगाच्या पिठाच्या पौष्टिक झटपट kothimbir vadi कशी बनवायची हे दाखवलेलं, तर आज आपण खमंग kothimbir vadi कशी बनवायची हे पाहणार आहोत. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे नवीन नोटिफिकेशन तुम्हाला रेसिपींचं लगेचच मिळेल. तर इकडे मी ताजी कोथिंबीर स्वच्छ धुवून देठं काढून घेतलेली आहे. त्यानंतर लसूण, गुळखडा, बडीशेप पूड, धणेपूड, जिरेपूड, मसाला, खसखस, तीळ, हिरवी मिरची, कांदा, आलं, चिंचेचा गोळ, हळद, खायचा सोडा, मीठ, तसेच बेसन, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहे. आता मिक्सरच्या भांड्यात आपण लसूण, हिरवी मिरची, आलं घालून असं वाटून घ्यायचं. त्यानंतर परातीत आपण थोडीशी चिरलेली घेतलेली अशी कोथिंबीर घ्यायची. तुम्हाला चिरायची असेल तर तुम्ही बारीक चिरू शकता, पण थोडी मोठी असेल तर दाताखाली छान लागतं. त्यानंतर बेसन, तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाचं पीठ घातल्याने थोडीशी कुरकुरीत अशी होते. बारीक चिरलेला कांदा तुम्ही पेस्ट करूनही घालू शकता. वाटून घेतलेला ठेचा, जिरेपूड, धणेपूड, बडीशेप पावडर, गरम मसाला, हळद, घरचा मसाला, खसखस, याने खूप खमंग असा मस्त वास पण येतो आणि छान लागतं चवीला. तसेच तीळ, चवीनुसार मीठ, चिंचेचा गोळ, गूळ असं थोडंसं बारीक करून तुम्ही घातलं तरी चालेल किंवा ह्याचं थोडं पाणी केलं तरी चालेल, तुकडे ठेवू नका. खायचा सोडा हे ऑप्शनल आहे. हे सर्व मिक्स करायचं. आता कोथिंबीरमध्ये पाण्याचा अंश असतो, त्यामुळे यामध्ये पाणी घालायची गरज लागत नाही. थोड्या वेळातच पाणी सुटतं व लोळ बांधला जातो. तुम्हाला अगदीच कोरडं वाटत असेल तर हाताला पाणी लावून तुम्ही गोळा करू शकता व जास्त ओलसर वाटत असेल तर बेसन थोडं घालून परत पुन्हा असा गोळा करायचा. गोळा झालाय. आता आपण एका प्लेटमध्ये थोडंसं तेल लावू, म्हणजे लोळ उखडल्यावर चिटकणार नाही. हाताला तेच तेल लावून आपण लोळ करूया. याचे मी 2 लोळ असे बनवणार आहे. असं हातांनी प्रेस करून तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही असा लोळ हे करायचा. हे बघा, असे प्लेटमध्ये आपण ठेवायचे आणि कुकरमध्ये 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वाफेवर ही चाळणीमध्ये तेल पसरवून लावायचं आणि त्याच्यावर सेम असंच शिजवून घेऊ शकता, पण त्यात वेळ जास्त लागतो. कुकर थोडा थंड झाला की काढून घ्यायचं आणि तुम्हाला हव्या तशा आपण आकारामध्ये कापून घेऊ शकतो. अगदी सहज कापल्या जातात. या बघा, थोडं थंड झाल्यानंतरच कापा, नाहीतर मग थोडंसं चिटकूही शकतं सुरीला. या बघा, आता तळून घेऊयात. कढईत तेल चांगलं तापलं की एक एक करून तेलात सोडायच्या. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शॅलो फ्राय देखील करू शकता. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची, मोठी ठेवली तर करपूही शकतात आणि कमी ठेवली तर त्यामध्ये भरपूर तेलही राहू शकतं. 2 ते 3 मिनिटं दोन्ही बाजूंनी व्यवस्थित तळून घ्यायच्या. आता काढून घेऊया, असं निथळून घेऊया तेल. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टिश्यू पेपरही काढून एक्स्ट्राचं तेल मग त्यात ॲब्झॉर्ब होईल. अशाच प्रकारे बाकीच्याही मी तळून घेते. तर खमंग अशी आपली kothimbir vadi तयार आहे. या कोथिंबीर वडीचा लोळ तुम्ही फ्रीजमध्ये 3 ते 4 दिवस ठेवू शकता. अगदी कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. तर कशी वाटली रेसिपी तुम्हाला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली तर लाईक शेअर करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.